श्री स्वामी समर्थ. चिंता करू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वाईट लोक जर बोलून सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिलं नसतं. आपल्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नये, कारण आपण जसं आयुष्य जगत आहोत ते एखाद्या दुसऱ्याचे स्वप्न देखील असू शकते. आपल्यामध्ये सहनशक्ती असली पाहिजे. कोणी काही बोललं तरी देखील तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असू द्या परंतु ते ऊन समुद्र आटवू शकत नाही. तुमच्यामध्ये जर संयम असेल तर कोणाच्या बोलण्याच्या तुमच्यावर काहीच फरक पडत नाही. आपल्या आयुष्यातील चिंता, टेन्शन दूर करण्याचा फक्त एकच उपाय आहे. स्वतःला एवढेच सांगा, खड्ड्यात गेली दुनिया, मला जे करायचं मी तेच करेल, लोकांशी मला काही घेणं देणं नाही. तुमची स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर स्वप्न कधीच झोपून पूर्ण होत नाही, त्यासाठी जगावं लागतं, उघड्या डोळ्यांनी पाहिलं जातं, तीच स्वप्न पूर्ण होतात. म्हणून स्वप्न पूर्ण करण्यासाठी समजूतदार नाही तर ध्येयाने वेड बनवलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती नेहमी दुसऱ्यांच्या आनंदाविषयी विचार करतो, दुसऱ्यांची कदर करतो, काय माहीत तोच आयुष्यामध्ये इतका एकटा का पडतो. एखाद्या व्यक्ती कधीच त्याच्या आयुष्यातील दुःख कोणाला सांगत नाही. याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःखच नाही नाहीत. दुःख लपवण्याचे त्याचे एकच कारण असतं, त्याला माहीत असतं या जगाला आपले दुःख सांगून काही उपयोग नाही, ते आपले दुःख कमी तर करणार नाहीत पण वाढवतील मात्र नक्कीच. कोणाची जर कदर करायची असेल तर तो व्यक्ती जिवंत असतानाच त्याची कदर करा, मेल्यानंतर तर परकी लोक देखील रडतात. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ माणसाला कधीच यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा केलेला योग्य वापरच माणसाला जीवनामध्ये सफलता मिळवून देतो. तुमचा परिपूर्ण वेळ तुम्ही स्वतःला चांगलं बनवण्यामध्येच घालवा, कारण आजकाल नाती माणसांनाही नाही तर पैशाने बनतात. देवासमोर जोडलेले हात आणि केलेले प्रार्थना कधीच वाया जात नाही. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचीच प्रार्थना ऐकतो. फक्त देवावर मनोभावे विश्वास असला पाहिजे. तुमच्या आयुष्यात जर आज दुःख असेल तर चिंता करू नका, धीर धरा, चांगली वेळ देखील नक्कीच येईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधीच एकाच दिशेने वाहत नाही, वेळोवेळी तिची दिशा बदलत राहते, त्याप्रमाणे आपले नशीब सुद्धा वेळोवेळी बदलते. आज वाईट वेळ असेल तर उद्या चांगली वेळ येईल, फक्त धीर धरून वाट पहा. देव अशा लोकांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहील पाहिजे, कारण देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला पाहिजे असं, देव आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी भलं आणि चांगलं असतं. जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याचं चांगलं करते त्याच व्यक्तीला सतत अडचणीचा सामना करावा लागतो, कारण हे सत्य आहे, फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार जास्त खावावा लागतो. आपल्याला जे पाहिजे तेच होते, फक्त प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा कधीच तिरस्कार करू नका, कारण ते तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. नेहमी धीर धरा, कधीही निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. ज्याने चोच बनवली तो चारा देखील देईलच, यावर विश्वास ठेवा. शिक्षण आपण कुठूनही घेऊ शकतो, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. आपल्यावर संस्कार कुटुंबात राहिल्यावरच घडतात. तुम्हाला कोणाचं कौतुक करायचं असेल तर करा, नसेल करायचं तर करू नका, परंतु दुसऱ्याचा अपमान नेहमी विचार करूनच करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यावर आपल्याला व्याजासकट परत मिळते. पैसा खूप कमवा, पण पैशाचा कधी घमंड करू नका, कारण पैसा जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुमच्या बरोबर राहील, तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही, पण तुम्ही वर गेल्यावर पैसा सोबत नेऊ शकणार नाही. तुम्ही तुमच्या भूतकाळात केलेल्या चुका सुधारू शकत नाही किंवा भूतकाळ बदलू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच चांगला बनवू शकता. जर आज तुम्ही पैसा वाचवायला शिकले, पैशांची बचत करायला शिकले, तर उद्या हाच पैसा तुम्हाला तुमच्या संकटाच्या काळात वाचवेल, तुमची मदत करेल. आयुष्यामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहायचं असेल तर या चार गोष्टी आजपासून करणं सोडून द्या. सगळ्यांना खुश करणं, भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणे. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच फरक नाही. आपली पाठ नेहमी मजबूत ठेवा, कारण धोका आणि शाबासकी फक्त पाठीवरच मिळते. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागतं.
जगाची रीतच निराळी आहे. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक आपल्याला धोका देऊन जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.